नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार आणि सिव्हिल डिफेन्सच्या मार्गदर्शनाखाली मुंबईतील विविध परिसरात आज ब्लॅकआउट व मॉकड्रिलचा सराव करण्यात आला. या सरावामध्ये युद्धजन्य परिस्थितीचा सामना कसा करायचा याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. दहिसर येथील काही रहिवासी सोसायट्यांमध्ये हा सराव करण्यात आला. सायरन वाजवून लोकांना सजगतेबाबत आणि सुरक्षिततेच्या उपाययोजनांबाबत माहिती देण्यात आली. ब्लॅकआउटच्या वेळी दिवे बंद करून नागरिकांना काळोखात राहण्याचे आणि आपत्कालीन परिस्थितीत कसे वागावे हे शिकवण्यात आले. सिव्हिल डिफेन्स अधिकाऱ्यांची बाईट. आम्ही नागरिकांना एअर स्ट्राईक किंवा युद्धजन्य परिस्थितीमध्ये काय खबरदारी घ्यावी याचे प्रात्यक्षिक दाखवत आहोत. जनतेमध्ये सजगता निर्माण करणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
का एक्सरसाइज था ब्लैकआउट करना और इस इस ब्लैकआउट के लिए हम यहाँ पे सिविल डिफेंस वॉलंटियर, इसी तरह से यहाँ पे जो हमारे दहिसर पुलिस स्टेशन उनके सीनियर पी आई इनकी तरफ से आज यहाँ पे मॉक ड्रिल एक्सरसाइज हुआ था. इस मॉक ड्रिल एक्सरसाइज के लिए हमने Upendra cooperative housing society limited जो हाई राइज बिल्डिंग है वहाँ पे यहाँ पे मॉक ड्रिल का आयोजन था. यहाँ पे जो स्थानीय लोग संग जो थे उन्होंने यहाँ पे हमें ब्लैक डाउन ब्लैकआउट के लिए यहाँ पे बहुत हमें हेल्प की और उसी तरह से उनको इमरजेंसी में किस तरह से हमें अपनी खुद की रक्षा करना है उसके बारे में हमने जानकारी दी. Thank you. Blackout के लिए सबसे पहले हमें ब्लैकआउट होने के बाद खुद की जान बचाने के लिए जहाँ पे भी अंडरग्राउंड जो भी जगह है वो हमें पहले मालूम होना ज़रूरी है.
नेहमी ना युद्धजन्य परिस्थितीमध्ये नागरिकांनी नक्की काय करावं, कशा प्रकारे आपला बचाव करावा, त्याचं प्रशिक्षण नियमित दिलं जातं. तर जेव्हा युद्धजन्य परिस्थिती येते त्यावेळेला नागरिकांनी आपला बचाव करण्यासाठी स्वतःच्या घरामध्ये जे असेल ना शेल्टर्स हे शोधायचे असतात. बऱ्याच ठिकाणी काय असतं की एखादा माणूस जर बिल्डिंगमध्ये राहत असेल आणि समजा अचानक ब्लॅकआउट करायची वेळ आली तर तो बिल्डिंगमधनं खाली पटकन येऊ शकणार नाही आहे. तर त्यावेळी त्यांनी त्याच्या घरामध्ये बीम्स असतात ना, सांधे वगैरे किंवा कोपऱ्या त्या ठिकाणी त्यांनी उभं राहायचं, जेणेकरून समजा इनकेस बंबार्डिंग झाली आणि बिल्डिंगला काही धोका निर्माण झाला तर बिल्डिंग त्याचा जीव वाचण्याची शक्यता वाढू शकते. किंवा एखाद्या ठिकाणी घरामध्ये टेबल्स वगैरे असेल त्याच्या खाली ते लोक लप लपू शकतात, जेणेकरून तोपर्यंत ग्रीन सिग्नल मिळत नाही तोपर्यंत जेणेकरून त्याचा बचाव होऊ शकतो. जर समजा बंबार्डिंगमध्ये बिल्डिंगला धोका निर्माण झाला, बिल्डिंग कोसळायची परिस्थिती आली तर एक व्हॅक्यूम तयार होतो, व्हॅक्यूम स्पेस जी तयार होते त्याच्यामुळे त्याचा जीव सुरक्षित राहू शकतो. आणि ज्या वेळेला तशी परिस्थिती आली तर त्याला जेव्हा आमच्यासारख्या सपोर्ट एजन्सीज असतात, म्हणजे सिव्हिल डिफेन्स असेल, होमगार्ड असेल किंवा फायर ब्रिगेड असेल किंवा एन डी आर एफ सारख्या युनिट समजा येतील तेव्हा त्याचा जीव वाचवू शकतो.
खुल्या मैदानात जेव्हा
तर त्यांनी जमिनीवरती आडवं झोपायचं आणि त्याच्यामुळे त्यांनी कानामध्ये दोन्ही बोटं घालून आपला जो चीन आहे त्याच्यावर तो त्याला सपोर्ट द्यायचा आणि छातीचा भाग हा वर ठेवायचा. हे आपण असं का करतो की इनकेस समजा खुल्या मैदानामध्ये बॉम्बस्फोट झाला, बॉम्ब झाला, त्याच्या ज्या वेव्ह येतात जमिनीमधून, तर त्याच्यामुळे छाती डॅमेज होऊ नये हा त्याच्यामध्ये एक उद्देश असतो. म्हणून आपण छातीचा भाग हा वरती ठेवायला सल्ला देतो. त्याचबरोबर आपण कानामध्ये बोट बोटं घालायला सांगतो का, तर ज्या काही वेव्स क्रिएट होतील त्याच्यामध्ये त्या कानाच्या पडद्यावरती ताण येऊ नये. आणि आपण चीनच्या खाली हात ठेवायला सांगतो आणि तोंडामध्ये रुमाल ठेवायला सांगतो, जेणेकरून दात आहेत किंवा त्या दात एकमेकावरती आपटू नये आणि त्याच्यामध्ये जीभ अडकू नये. या आपण प्रिकॉशन्स खुल्या मैदानामध्ये घ्यायला त्यांना सांगतो.
तर आपण दोन वेळा.
सायरन जो दिला होता आठ वाजता जो वाजवला तो आपण एअर रेड सिग्नल रेड म्हणून दिला होता. म्हणजे ज्या वेळेला हवाई हल्ला होतो, ज्यावेळेला शत्रूची विमानं आपल्यावर अटॅक करायला येतात, त्यावेळेला आपण तो सिग्नलिंग लोकांना देतो. त्याच्यामध्ये आपण सायरन हाय पिच आणि लो पिचमध्ये वाजवतो दोन मिनिटपर्यंत, जेणेकरून लोकांना कळतं की हा धोक्याचा सूचना आहे. मग लोक त्यानुसार आपण सांगितलं की लोक आपल्या आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी शेल्टरच्या ठिकाणी जाऊ शकतात, म्हणजे घरामध्ये असेल किंवा ओपन मैदानामध्ये असेल. आणि आपण सव्वा आठ वाजता पंधरा मिनिटांना आपण ग्रीन सिग्नल दिला. हा जो हवाई हल्ल्याचा धोका आहे तो टळल्याचा पण सिग्नल द्यायचा असतो, जेणेकरून लोक त्यांच्या डेली रुटीनवर सुरू करू शकतात. तर आपण ग्रीन सिग्नल देतो, त्याच्यामध्ये सायरनमध्ये आपण दोन मिनिटापर्यंत सायरन एकाच सुरामध्ये वाजवतो, त्याच्यामुळे लोकांना कळतं की धोका टळलेला आहे आणि मग त्याच्यानंतर आपण रुटीन वर्क सुरू करू शकतो. जनरल रेड सिग्नल दिला जातो त्यावेळेला ब्लॅकआउट हे सेंट्रलाइज केलं जातं. आज आपण या बिल्डिंगमध्ये एक मॉकड्रिलमध्ये केलेलं आहे. तर ज्यावेळेला ॲक्च्युअल रेड सिग्नल आहे तेव्हा सेंट्रलाइज जी असेल ग्रीडमधनं पॉवर सप्लाय बंद केली जाईल. पण बंद केल्यानंतर लोकांनी काय काळजी करायची ह्याचा आपण आज या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. आता आपण बघितलं असेल की काही ठिकाणी लाईट चालू होती तर आपण सूचनेनंतर बंद केल्या त्या. हे काम सिव्हिल डिफेन्स आहे की लोकांनी पूर्ण लाईट बंद केली की नाही, लोक सुरक्षित आहेत की नाहीत, हे बघायचं काम सिव्हिल डिफेन्सच्या टीमचं आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.